आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज शेतकरी कामगार पक्षाची भव्य रॅली शेकाप सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत लाल बावट्याचे घोंगावले लाल वादळ भारतीय शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्ह्याच्या पक्ष संघटना आणि विविध आघाड्यांच्या भव्य मेळाव्याचे आयोजन अलिबागच्या पेझारीत आज करण्यात आले होते या मेळाव्याप्रसंगी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वात भव्य रॅली काढण्यात आली यावेळी लाल बावटे की जय शेतकरी कामगार पक्षाचा विजय असो या घोषणांनी अक्षरशः परिसर दनानून निघाला यावेळी जिल्ह्यातील प्रमुख नेते माजी आमदार बाळाराम पाटील ॲडव्होकेट मानसीताई म्हात्रे चित्रलेखा पाटील सुरेश खैरे अतुल म्हात्रे आदीसह प्रमुख पदाधिकारी व हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते दम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड भाई काय सांगाल आज भव्य असा मेळावा आणि पदाधिकाऱ्यांचा संघटनात्मक मेळावा आणि आघाड्यांचा विविध महत्त्वपूर्ण मेळावा रॅली देखील निघालेली आहे काय सांगा शेतकरी किंवा अशा पहिल्यांदाच ज्या जन्या आघाड्या आमच्या आहेत त्या ऍक्टिव्ह करण्याचं काम पन्नास वर्षांन पहिल्यांदा केलेलं आहे की विविध क्षेत्रातल्या ज्या आघाड्या आहेत जनतेचे दैनंदिन प्रश्न सोडवण्यासाठी जन आघाड्या हे मार्सवादामध्ये आमच्या प्रामुख्याने तो गाबा आहे त्या प्रभावी करण्याचा निर्णय घेतलेला आहे या आघाड्यांमध्ये नव्वद टक्के तरुणांना आणि नवीन लोकांना संधी दिलेली आहे महिलांना पण दिलेल्या आहेत पहिल्यांदा महिला सहचिटणीस म्हणून पहिल्यांदा जिल्हा चिटणीसवर येते आणि सगळ्या तालुका चिटणीसावर महिलांना आम्ही सहचिटणीस केलेल्या आहेत एक वेगळं काम राज्याच्या चा, आमच्या महिला आघाडीच्या ज्या आघाडी अध्यक्ष आहेत मानशी मात्रे त्यांनी सातत्याने पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर ही मागणी केली ती रायगडपासून सुरू होते आणि सात जूनपासून मी महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये माझा दौरा आणि माझ्या चिटणी सहकाऱ्यांच्या मदतीनं मी हा दौरा सुरू करतो आहे मला वाटतं जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे विविध आघाड्यावर काम करणारे प्रभावी आणि राजकीयदृष्ट्या असलेले प्रबळ कार्यकर्ते देण्याची संधी जनतेसमोर आणण्याची संधी शेका पक्षाने आज दिलेली आहे मला वाटतं याच्यामुळे पक्षाच्या विविध क्षेत्रामध्ये आणि विविध आघाड्यांमध्ये वेगळी बळकट येईल नवचैतन्य येईल आणि जो प्रचंड असा प्रतिसाद आज रायगड जिल्ह्यातल्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी आज मेळाव्याला दिलात आणि पाऊस पडत असतानासुद्धा बहुसंख्यक लोक आलेत त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि मी तुम्हाला सांगतो या जिल्ह्यातल्या आमदारक्या असो के असो नसो सत्ता असो नसो पण जनतेची बांधिलकी घेऊन जनतेच्या हितासाठी आणि त्याचं कोण शोषण करत असेल त्यांच्यावर कोण अन्याय करत असेल त्याच्या बाजूने उभं राहण्याचं काम माझे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी करतील आणि मला अत्यंत अभिमान वाटतो आज आमच्या पडत्या काळात आज आम्ही संपलो असं म्हणता आज माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना चांगली चक्राप दिली असं मला वाटतं रायगड जिल्ह्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था मध्ये शेतकरी कामगार पक्षा बरोबर राष्ट्रवादी असण्याची शक्यता आहे का कसं बघता आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहोत आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहोत महाविकास आघाडी जो निर्णय घेईल त्याच्याबरोबर आम्ही राहणार आहोत आणि रायगड जिल्ह्यात महाविकास आघाडी ही एक सण आणि भक्कम राहणार आहे बंडखोरी झालेली आहे आपल्या कुटुंबात ही बंडखोरी झालेली आहे याकडे आपण कसं बघतोय मी त्याच्यावर चर्चाच करत नाही त्याचं उत्तर लोकांनी दिलेली आहे मी त्याला काही महत्व देत नाही बंडखोरी पक्षामध्ये स्थापनेपासून सुरू आहे त्याच्यामध्ये काय फरक नाही पण मला वाटतं आज माझ्या खारेपाटाने आणि या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा प्रतिसाद दिला हे त्यांना चोख उत्तर या ठिकाणी आहे असं मला वाटत तुम्ही भाषणात लाडकी बहीण योजना लाडकी फेल होणार होती ती खोटी योजना आहे आज पण ते खोटं बोलतात लाडकी बही बही वेळ प्रोव्हिजन करत नाही किती प्रोविजन जर त्यांना ठेवायची असती तर बजेटमध्ये तरतूद करायला पाहिजे होती ती तरतूद अपुरी आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे फसवत सगळं लाडकी बहीण नाही कर्जमाफी पण केली नाही कर्जमाफी आम्हाला दाखवली तुम्ही टी व्हीवर की पुढल्या निवडणुका झाल्याबरोबर शपथ घेतल्याबरोबर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू ते पण त्यांनी केलेलं नाही याचा जाब आम्ही रस्त्यावर येऊन आम्ही त्यांना विचारणार आहोत आणि मग रस्ते पण बंद करण्याचा आम्हाला जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासाठी करावा लागेल असं मला वाटतं भाई क्या कहेंगे जिस प्रकार आज पर भव्य मेला हुआ और जिस प्रकार साडे तीन हजार पदाधिकारी नियुक्ती हुई आगे चल कर क्या फायदा होगा चुनाव अरे हमारी पार्टी एक केडर पार्टी आहे हमारे पार्टी में जो काम करते है, जो काम करने वाला कार्यकर्ता उसका सन्मान होता है और उसको कोई अधिकार दे पर यह इस टाइम हमने 90 परसेंट यंग लोगों को पदाधिकारी बनाए हैं जो क्वालिफाइड है जिसको राजकीय दृष्टा परिपक्व है उनको हम चुनाए ये चुनने की प्रक्रिया दो महीने चल रही है इस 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 कम में एक नया जिला चिटनीस आया है, जो डिस्ट्रिक्ट में सबसे सर्वोत्तम पद है उसको उसने प्रभावी काम किया है महीने वो जिला होने के बाद सुरेश खैरिया ने किया उसका मान सकते हैं महात यहाँ पर है और, का तो है। है और सांसद दो है, शे, है वो टक्कर दे पाएगा आगे के चुनाव में हम जब तक जनता साथ है मेरे निष्ठावंत कार्य करते जो मेरे साथ है तो मैं घबरता नहीं किसी को रहता है नहीं जाता है, ऐसा होता नहीं है हम इस इस इस, इस डिस्ट्रिक्ट में अंतुले साहब एक बड़े नेतृत्व करने वाले गोर गरीब का काम करने वाले नेता थे एक्स मिनिस्टर थे यानी मुस्लिम समाज का उनको एक मुखी पाठिंबा था उनको भी हमने दो बार गिराया था हमको लगता है पर वो दिलदार आदमी थे ये इस पेजारी में वो गिरने के बाद भी सुबह चाय पीने को हमारे पिताजी के पास आते थे कि मैं गिर गया तुम्हारे लोगों ने ये जो है वो यो नीति मत्ता और वो जो राजकारण में पहले बार पॉलिटिक्स में थी वो रही नहीं कौन किसी के आते हैं क्या बोलते हैं मेरे को मालूम नहीं है तो इसमें ये जो बात है वो करता है, नहीं मेरे को समझता नहीं काय सांगाल आज विविध आखाड्यांचा शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा झाला साडेतीन हजार पदाधिकाऱ्यांची नियुक्ती झाली पहिल्यांदाच अशा पद्धतीची भव्य नियुक्ती आहे काय सांगाल भविष्यात शेतकरी कामगार असणार शेतकरी कामगार पक्षाचा विचार हा खूप महत्वाचा आहे सर्वसामान्यांचा आहे आणि हा विचार घेऊन आम्ही ज्या आधुनिक पद्धतीचं राजकारण आहे त्याला त्या पद्धतीने आम्ही चाललो आहे आणि त्याच्यात पदनियुक्ती एक फार महत्त्वाचा फॅक्टर आहे खालती बूथ लेवलपर्यंत आम्ही पदं दिली आहेत वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आम्ही पदं दिली आहेत जसं कला सेल केली आहे क्रीडा सेल केली आहे मग आरोग्य सेल केली आहे जेणेकरून हा जो सर्वसामान्यांचा विचार आहे जो सर्वसामान्यांसाठी आहे तो हे पदाधिकारी घेऊन जातील आणि पुढच्या निवडणुकीमध्ये याचा प्रचंड असा फायदा होईल आणि लोकांचं सर्वसामान्य लोकांना न्याय मिळेल येत न आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्य बातमीसाठी बघत रहा एक्शन महाराष्ट्र न्यूज